आपल्या ठुणाव्या गावातील गणपतीचे सार्वजनिक गणपतीचं हे बहात्तरावं वर्ष आणि एक गाव एक गणपतीचं हे पंचवीसावं वर्ष. किमान पंचवीस वर्ष आज झाली की ठुणाव्यातील गावात एक गाव एक गणपती होतो, पण याची कुठे माहिती नसल्यामुळे आजपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी थांबून राहिल्या होत्या. गावातील एक गाव एक गणपतीसाठी भरपूर असे कार्यक्रम किंवा सगळ्या गोष्टी केल्या जातात. पहिल्या दिवशी भजनी मंडळासाठी दिला जातो, दुसऱ्या दिवशी गावात सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले जातात. लहान मुलं, मोठी माणसं सर्वांसाठीच तो कार्यक्रम असतो. तिसऱ्या दिवशी गणपती विसर्जन केलं जातं.
सार्व सार्वजनिक गणेश उत्सवाला आमच्या आज बहात्तर वर्ष चालू आहे आणि एक गाव एक गणपती हा पंचवीसवा वर्ष चालू आहे. हा गावाचा एकोप्याने सण चालू आहे. त्या दिवशी आम्ही भजनी मंडळ म्हणजे वरिष्ठ लोकांचं भजनी मंडळ असते, त्याला आम्ही पण सपोर्ट करतो. नंतर रात्रभर मखर जागवतो. दुसऱ्या दिवशी लहान मुलांचे खेळ तसेच सांस्कृतिक कार्यक्रम रात्री असतात. नंतर महिला मंडळचा कार्यक्रम असतात. दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी विसर्जनाची तयारी चालू असते. मिरवणूक आगल्या वेगळ्या प्रकारे मिरव मिरवणूक निघते. या जल्लोषाने आमचा हा एक गाव एक गणपती खूप जोराने आणि जल्लोषाने साजरा होतो.
आमच्या सार्वजनिक गणपती उत्सवाला बहात्तर वर्ष चालू आहे आणि एक गावी गणपती हा पंचवीस वर्षापासून चालू आहे. एक गावी गणपती उत्सव चालू क करण्याचा उद्देश म्हणजे आपल्या गावातील सगळी लोकं एकत्र राहावी, हा गणपतीचा मेन हे उत्सवाचा कारण आहे. आणि ह्या कार पहिल्या दिवशी आम्ही सांस्कृतिक कार कार्यक्रम घेतो आहे. दुसऱ्या दिवशी आमचे भजन वगैरे हे कार्यक्रम असतात.
ठुणावे गावाचा एक गाव एक गणपती हा सण गेल्या पंचवीस वर्षापासून चालू आहे. आमच्या वडिलांनी किंवा आजोबांनी हा सण चालू केलेला आहे. त्याच्या आदल्या पिढीनी जवळजवळ सार्वजनिक गणेशोत्सव हा बहात्तर त्र्याहत्तर वर्ष झाले सार्वजनिक गणेशोत्सव चालू आहे. ते आम्ही आता पुढे चालवत नेणार आहेत. पुढे आम्हाला सगळा गाव एकत्र करायचा आहे. सगळ्या गावाला एकत्र आणून आणि असाच एक गाव एक गणपती चालू ठेवायचा आहे. आत्ता पण आम्ही मखरासाठी जवळपास दहा दिवस तरी आम्हाला मखर बनवायला लागतात. पूर्ण गावातली मुलं येतात मखर बनवायला, सगळ्यांचा हातभार असतो आणि सगळे एकदम मदतीने आणि उत्साहीने काम करतात. बस.